नमस्कार प्रेक्षक हो, मी डॉक्टर दीपाली चौधरी आणि स्वागत आहे तुमचं माझं channel Dr. D's Care for You. आपल्याला प्रत्येकालाच वाटतं एखाद्या लग्न समारंभात गेलो किंवा मोठ्या खास कार्यक्रमात गेलो की असं वाटतं की आपला चेहरा सगळ्यांमध्ये उठून दिसावा, चमकावा. आणि परंतु प्रत्येक वेळेस आपण महागडे फेशियल्स शक्य होतील असं नाही. आणि म्हणूनच मी आज घेऊन आले तुम्हाला 7 दिवसांचं स्किन केअर चॅलेंज की ज्याच्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक चमक तर येईलच, शिवाय ती कायमस्वरूपी असेल. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला करायची आहे अभ्यंतर काळजी. त्वचेची अभ्यंतर काळजी आपण आहार आणि आवश्यक असलेलं पाणी हे देऊन केली तर फार बेटर असतं. आहारामध्ये तुम्ही तळलेले बेकरीचे किंवा जंक फूड हे टाळायचे आहेत आणि साधा सकस परंतु सात्विक आहार घ्यायचा आहे. साखर, मैदा आणि फास्ट फूड सारखे पदार्थ एकदम टाळायचे आहेत. शरीराला आवश्यक असतं पाणी, हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे दिवसातून कमीत कमी 3 लिटर पाणी तुम्ही प्यायला हवंय. सकाळी उठल्याबरोबर 1 ग्लास कोमट पाण्यात लिंबू टाकून अवश्य घ्या की ज्याच्यामुळे आपल्या शरीरातील विषद्रव्ये किंवा जी टॉक्झिन्स आहेत ती बाहेर पडतील आणि आपली त्वचा, आपलं शरीर डिटॉक्स होईल आणि यामुळे आपल्या त्वचेला नैसर्गिक चमक यायला मदत होते. आता बाहेरून काळजी कशी घ्यायची हे बघूयात. यासाठी तुम्ही सकाळी उठल्याबरोबर चेहरा साध्या पाण्याने धुवा, थंड पाण्याने धुवा. जर तुम्ही बाहेर जात असाल, स्कूल, कॉलेज, जॉब, ड्युटी या कारणाने, तर चेहऱ्यावर स्कार्फ किंवा स्टोल अवश्य बांधून जात जा की ज्याच्यामुळे प्रदूषणाने आपल्या त्वचेची रक्षा होईल. संध्याकाळी रात्री झोपण्यापूर्वी डीप क्लिन्झिंग फार महत्त्वाचं आहे, कारण दिवसभरातून साचलेली जी धूळ आहे, जंतू आहेत किंवा प्रदूषणामुळे काळवंडलेली त्वचा ही स्वच्छ करणं फार आवश्यक असतं. मात्र चेहरा फार घासून पुसू नका, कारण याच्यामुळे त्वचा, आपली स्किन डॅमेज होऊ शकते. आता तिसरी काळजी, त्वचेवर लेप लावणं, एक नॅचरल नैसर्गिक असा लेप लावणं. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे एक नॅचरल नैसर्गिक असा आणि अत्यंत उपयुक्त, मॅजिकल म्हणूयात इतका तो प्रभावकारी आहे हा फेस मास्क. यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे 1 चमचा बेसन, 1 चमचा दही आणि अर्धा चमचा मध. बेसन आपल्या त्वचेला आतून स्वच्छ करतं, दही त्वचेवर असलेले काळे डाग, टॅनिंग यांना काढतं आणि मध आपल्या त्वचेला हायड्रेट करतं आणि त्वचा मऊ करतं. तर हा लेप तुम्ही आठवड्यातून 3 वेळा लावायचा आहे आणि नंतर 15 ते 20 मिनिटं ठेवल्यानंतर साध्या पाण्याने चेहरा धुवायचा आहे. आता या ठिकाणी काय करायचं आपण हे बघितलं, पण काय करू नये किंवा काय टाळायला हवं हे बघूयात. सर्वप्रथम सारखं चेहऱ्याला हात लावणं तुम्ही टाळायला हवं. त्यानंतर उशीचे किंवा पिलो कव्हर जे आहेत ते घाणेरडे किंवा अस्वच्छ असतील तर ते तुम्ही बदलायला हवे आणि सारखं सारखं तुम्ही साबण किंवा सारखे फेस वॉश बदलू नका. जे तुम्हाला सांगितलं आहे सध्या त्याचं तुम्ही फॉलो करा. तर तुम्ही तयार आहात 7 दिवसांचं हे चॅलेंज घ्यायला?
हो, तर हा 7 दिवसांचं चॅलेंज तुम्ही अवश्य फॉलो करा आणि तुम्हाला फरक नक्की जाणवेल. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि माझं चॅनल Dr. D's Care for Youला subscribe अवश्य करा. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.